विधानसभा निवडणुकीत वाढलेल्या 70 लाख मतदानाच्या विरोधात युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सोमवारी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चात बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारिणी सदस्य अमोल लांडगे यांनी अत्यंत आक्रमक असं भाषण केलं. त्या मोर्चामध्ये बोलताना लांडगे यांची जीभ घसरले आणि त्यांनी सोलापूरच्या Congress च्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधामध्ये अत्यंत वादग्रस्त विधान केले. त्यामुळे वंचित आणि Congress मध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. मोर्चात भाजपबरोबर Congress पक्षावरही जोरदार टीकास्त्र सोडण्यात आले. भाषण करत असताना अमोल लांडगे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्यावरती अत्यंत आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. ते म्हणाले, मागील निवडणुकीच्या वेळी खासदार शिंदे यांनी खूप मोठ्या वल्गना केल्या होत्या. बाळासाहेब आंबेडकरांवर त्यांनी टीका केली होती. वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणून संबोधण्यात आलं होतं. मी खासदार प्रणितीताई शिंदे यांना सांगू इच्छितो की आपण राजकारणी आहात, खासदार आहात, आपल्या Congress पक्षात काय चाललंय हे आपल्याला माहिती असेल. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आपण कोणासोबत युती केली हे आपण जनतेला सांगावं. तुम्ही सांगणार नाही, पण वंचित बहुजन आघाडी छाती ठोकून सांगेल की तुम्ही भाजपसोबत युती केली आणि तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला भाजपची बी टीम म्हणता का, असा सवालही लांडगे यांनी उपस्थित केला आहे. लांडगे म्हणालेत, याद राखा खासदार शिंदे, तुमचं नाव घेतल्याबरोबरच खाली बसलेल्या महिला चप्पल काढायला लागलेत. माझ्या माता भगिनींना विनंती करतो की आता चप्पल काढू नका. निवडणुकीच्या काळात जेव्हा की तुमच्याकडे सेक्युलर म्हणून मतं मागायला येतील तेव्हा तुमच्या हातातल्या चप्पल घ्या आणि त्यांना जाब विचारा, असं आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. निवडणुकीच्या काळात या देशातील सर्वात उच्च शिक्षित नेते असलेले बाळासाहेब आंबेडकर यांना नावे ठेवले आहेत. तुमची लायकी नसताना तुम्ही आमच्या पक्षाला नावं ठेवलेत. आज तुम्ही सेक्युलर म्हणून आमच्याकडं मतं मागायला लागलात. तोंड फिरवा, चप्पल मारा आणि तसेच त्यांना पुढे पळवा, असं आव्हान लांडगे यांनी केले.
इथले असणाऱ्या खासदार प्रणिती शिंदे यांनी खूप मोठ्या वल्गना या ठिकाणी केल्या. बाळासाहेबांना नाव ठेवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं. निवडणुकीच्या काळात वंचित बहुजन आघाडीला बी टीम असं संबोधण्यात आलं. मी त्या खासदार प्रणिती शिंदे ताई साहेबांना सांगू इच्छितो, आपण राजकारणी आहात, खासदार आहात, आपल्या पक्षामध्ये काय चाललंय हे आपल्याला माहिती असेल. तुमच्या सोलापूरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण Congress पक्ष म्हणून कोणासोबत युती केली या जनतेला सांगा. सांगा प्रणितीताई शिंदे या जनतेना, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण कोणासोबत युती केली? तुम्ही सांगणार नाही. वंचित बहुजन आघाडी छाती टोकून सांगेल की तुम्ही BJP च्या सोबत या ठिकाणी युती केली आहे आणि तुम्ही आम्हाला आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला सांगता की BJP ची बी टीम आहे.
याद राखा, तुमचं नाव घेतल्याबरोबर खाली बसलेल्या महिला चप्पल काढायला लागल्यात. माझ्या माता भगिनींना विनंती करतो, तुम्ही आत्ता चप्पल काढू नका. निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा त्या तुमच्याकडे सेक्युलर म्हणून मतदान मागायला येतील तेव्हा तुमच्या हातात चप्पल घ्या आणि त्यांना जाब विचारा. निवडणुकीच्या काळामध्ये या देशामधले सर्वात उच्च शिक्षित निष्कलंक नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पक्षाला तुम्ही नाव ठेवलंय. तुमची लायकी नसताना तुम्ही आमच्या पक्षाला नाव ठेवलंय आणि आज तुम्ही आमच्याकडे सेक्युलर म्हणून मतं मागताय. तोंड फिरवा आणि चप्पल मारा आणि तसंच त्यांना पुढं पळवा.